संजय गांधी निराधार योजना असेल किंवा श्रावणबाळ सेवा निवृत्ती योजना असेल, अपंगांची पेन्शन आहे, निराधारांची पेन्शन तुम्हाला चालू असेल तर तुम्हाला आता हयातीचा प्रमाणपत्र म्हणजे हयातीचा दाखला ते काढणं गरजेचं आहे, तरच तुमची पेन्शन जी आहे ते चालू राहणार आहे. हा हयातीचा दाखला तुम्हाला दरवर्षी काढावा लागणार आहे, कारण आपण जिवंत आहे हे आपण सरकारला दाखवणं गरजेचं आहे. आता नवीन प्रणाली जी आहे ती विकसित करण्यात आलेली आहे. ॲपच्या माध्यमातून तुम्ही तुमच्या मोबाईलमधून हयातीचा दाखला हा काढू शकता. या व्हिडिओमध्ये हा हयातीचा प्रमाणपत्र, हयातीचा दाखला कसा काढायचा ते सांगणार आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट्स आणि व्हिडिओज तुम्हाला मिळत राहतात. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुमच्या मोबाईलमधून प्ले स्टोअर ओपन करा. प्ले स्टोअरवरती दोन ॲप्लिकेशन तुम्हाला इन्स्टॉल करायचे आहेत. पहिलं आहे आधार फेस RD, असं सर्च करा. आधार फेस RD नावाचं हे जे ॲप्लिकेशन आहे, हेच ॲप्लिकेशन तुम्हाला फक्त इन्स्टॉल करून ठेवायचं आहे. तर हे ॲप्लिकेशन आधार फेस RD 5 करोडपेक्षा डाउनलोडिंग आहे. हे ॲप्लिकेशन इन्स्टॉल करून ठेवा. त्यानंतर दुसरं ॲप्लिकेशन इन्स्टॉल करायचं आहे. पाठीमागे येऊन आपल्याला सर्च करायचं आहे सत्यापन ॲप. सत्यापन ॲप असं सर्च करा. या दोन्ही ॲपच्या लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तिथं जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता. हे पहा, बेनिफिशरी सत्यापन ॲप BSA हेच ॲप्लिकेशन आपल्याला इन्स्टॉल करायचं आहे. इन्स्टॉल बटनावरती क्लिक केल्यानंतर हे ॲप्लिकेशन आपल्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल होईल. आता आपल्याला हे ॲप्लिकेशन जे आहे ते ओपन करायचं आहे, तर ओपन करूयात. ओपन केल्यानंतर अशा पद्धतीने तुम्हाला इंटरफेस दिसेल. पुढे आल्यानंतर आपल्याला भाषा विचारेल, तर इंग्लिश किंवा हिंदी यापैकी कुठलीही एक लँग्वेज सिलेक्ट करून डन करा. डन केल्यानंतर प्रोसीड फॉर डिव्हाइस रजिस्ट्रेशन हा पर्याय दिसेल, त्यावरती क्लिक करायचं आहे. आता इथे डिव्हाइस रजिस्ट्रेशन करायचं आहे. इथे आधार नंबर आणि मोबाईल नंबर विचारेल, तर इथे कोणाचाही टाकू शकता, तुमचा टाकू शकता किंवा घरातल्या फॅमिली मेंबरचा टाकू शकता. हे ॲप जे व्यक्ती चालवणार आहे त्यांचा कोणाचाही आधार नंबर आणि मोबाईल नंबर इथे टाकून द्यायचा आहे आणि त्यानंतर रजिस्टर बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे पाहू शकता OTP येईल. जो काही OTP येईल, ज्या व्यक्तीचा आधार नंबर टाकला आहे त्या नंबरवरती तो OTP इथे टाकायचा आहे आणि आपलं डिव्हाइस रजिस्ट्रेशन इथे कंप्लीट करून घ्यायचं आहे. तर इथे आपण OTP टाकून घेऊयात आणि सबमिट करूयात. कोणाचाही टाकायचा आहे. सबमिट केल्यानंतर आता ज्याचा आधार नंबर तुम्ही टाकला होता त्याचं नाव इथे टाकायचं आहे आणि ॲक्सेप्ट करायचं आहे टर्म्स अँड कंडिशन. इथे नाव टाका. सेल्फ अँड फॅमिली हा ऑप्शन आहे. ऑपरेटर सेल्फ अँड फॅमिली हा ऑप्शन पहिला सिलेक्ट करा. ऑदरचा ऑप्शन काही सिलेक्ट करायचा गरज नाही. सेल्फ आणि फॅमिली हा ऑप्शन सिलेक्ट करा. त्यानंतर इथे टिक करायचे आणि स्कॅन बटनावरती क्लिक करायचं. जसं तुम्ही स्कॅन बटनावरती क्लिक करणार तर ज्या व्यक्तीचा आधार नंबर टाकलेला आहे त्याचं इथे आपल्याला एक फेस ऑथेंटिकेशन होईल. फेस ऑथेंटिकेशन म्हणजे काय, इथे आपल्याला येस करायचं आहे. स्कॅन होणार आहे फेस. येस करून हा जो गोल सर्कल येईल त्या गोल सर्कलमध्ये ज्याचा आधार नंबर होता त्यांनी पाहायचं आहे बरोबर अशा पद्धतीने पाहून आपले डोळे मिचकवायचे आहेत. बरोबर असे पाहून हिरवा सिग्नल लागला पाहिजे पहा असं, आणि डोळे मिचकवायचे. डोळे मिचकवल्यानंतर आपली इथे KYC होईल आणि इथे डिव्हाइस रजिस्ट्रेशन आपलं सक्सेसफुली झालेलं आहे. आता आपल्याला इथे सेंट्रल गव्हर्नमेंटचा हा जो ऑप्शन दिसतोय त्यावरती आपल्याला क्लिक करायचा आहे. सेंट्रल गव्हर्नमेंट या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला आता पुढे ऑप्शन येतील. आता पहा, सेंट्रल गव्हर्नमेंट ऑप्शनवरती क्लिक करतो. इथे एक ऑप्शन येईल जो की National Social Assistance Programme NSAP याच ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आता तुम्हाला दोन ऑप्शन येतील. यामध्ये बेनिफिशियरी व्हेरिफिकेशनचा ऑप्शन आहे आणि व्ह्यू बेनिफिशियरी सर्टिफिकेटचा ऑप्शन आहे. पहिला जो ऑप्शन आहे बेनिफिशियरी व्हेरिफिकेशन, त्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आता इथे बेनिफिशियरी ऑथेंटिकेशन आहे, म्हणजेच ज्या व्यक्तीचे तुम्हाला हयातीचा दाखला काढायचा आहे त्या व्यक्तीचा इथे आधार नंबर येणार आहे आणि इथे मोबाईल नंबर टाकायचा आहे. आधार नंबर आणि मोबाईल नंबर. ज्या व्यक्तीचा तुम्हाला हयातीचा दाखला काढायचा आहे, ज्यांना पेन्शन मिळते त्या व्यक्तीचा आधार नंबर, मोबाईल नंबर टाकायचा आहे. ॲक्सेप्ट करून सबमिट करायचं. सबमिट केल्यानंतर त्या व्यक्तीचा जो काही मोबाईल नंबर, आधार नंबर टाकला त्यावरती OTP येईल. त्यावरती OTP आलेला तुम्हाला इथे टाकायचं आहे आणि सबमिट करायचं आहे. एकदम सोपी प्रोसेस आहे. सबमिट बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीने इंटरफेस दिसेल. बेनिफिशियरी व्हॅलिडेट असंच आलं पाहिजे तरच तुम्ही त्यांचं हयातीचा दाखला काढू शकता. बेनिफिशियरी व्हॅलिडेट आलं पाहिजे. जर या व्यतिरिक्त जर वेगळं काही येत असेल तर लक्षात ठेवा, पुणे आणि अहिल्यानगरचं दोन जिल्हे आहेत त्याचं चालू नाही आहे. चालू झाल्यानंतर तुम्ही अशा पद्धतीने तुम्हाला येईल. बाकी सर्व जिल्ह्याचं चालू आहे तर तुम्हाला अशा पद्धतीने येईल बेनिफिशियरी व्हॅलिडेट. तर ॲक्सेप्ट करून स्कॅन बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही स्कॅन बटनावरती क्लिक कराल तर तुम्हाला इथे दोन ऑप्शन येतील, जे की पहिला आहे फेस कॅप्चर, दुसरा आहे फिंगरप्रिंट. ज्यांना फिंगरप्रिंट अंगठा वगैरे उठत नसेल तर त्यांना फेस कॅप्चरचा ऑप्शन आहे. डायरेक्ट सेल्फीने किंवा बॅक कॅमेऱ्याने तुम्ही इथं फेस कॅप्चर ऑप्शनने करू शकता. आता इथे पहिला आहे फेस कॅप्चर, दुसरा आहे फिंगरप्रिंट. आपल्याकडे फिंगरप्रिंटचा काही ऑप्शन नाही आहे तर आपण फेस कॅप्चर ऑप्शन सिलेक्ट करणार आहे. तर फेस कॅप्चर ह्या ऑप्शनवरती जसं तुम्ही क्लिक कराल तर तुम्हाला इथे पाहू शकता अशा मगाशी मी तुम्हाला दाखवलं तशा पद्धतीने. आता इथे तुम्हाला ज्यांचा चेहरा स्कॅन करायचा आहे, कोणाचा करायचा आहे, ज्यांची पेन्शन आहे, ज्यांना योजनेचा लाभ मिळतो त्यांचाच इथे फेस कॅप्चर करायचा. त्यांचा फेस इथे कॅप्चर करायचा, त्या गोलमध्ये बरोबर सर्कलमध्ये आला पाहिजे आणि तिथे त्यांना डोळे मिचकवायला लावायचे. डोळे मिचकवले की तुमची KYC इथे सक्सेसफुली दाखवेल. तर दुसऱ्या इमेजमध्ये पाहू शकता इमेज कॅप्चर सक्सेसफुली. तर व्यवस्थित हा कॅप्चर करून घ्यायचा आहे. हा कॅप्चर केल्यानंतर तुम्ही पुढे येणार आहात आणि इथे पाहू शकता आपलं काम झालेलं आहे. आपलं जे काही सर्टिफिकेट आहे ते जनरेट झालेलं आहे. तुमचं नाव वगैरे दाखवेल, कधी रजिस्टर केलं आहे, त्यानंतर तुमची कोणती स्कीम आहे, त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर, तुमचं नाव, स्कीम कुठली आहे, कुठली कोणत्या बिलॉंग्स टू सेंट्रल गव्हर्नमेंट, सगळी माहिती तुम्हाला दिसेल. अशा पद्धतीने हे सर्टिफिकेट तुम्ही काढू शकता. ही आपली झाली पहिली स्टेप, ज्यामध्ये आपली हे हयातीच्या दाखल्याची KYC करून घ्यायची. आता ही KYC complete झाल्यानंतर आपल्याला सर्टिफिकेट डाउनलोड करावं लागतं. आता सर्टिफिकेट तुम्ही डाउनलोड कसं करणार, पुन्हा पाठीमागे यायचं आहे आणि दुसरा ऑप्शन आहे पहा, व्ह्यू बेनिफिशियरी सर्टिफिकेट, या दुसऱ्याच ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. व्ह्यू बेनिफिशियरी सर्टिफिकेट या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला आता पुढे जे काही ID विचारेल, म्हणजेच आता तुम्हाला एक SMS सुद्धा आला असेल, त्या SMS आल्यानंतर त्याचा आपल्याला ID लागणार आहे आणि OTP लागणार आहे. आता व्ह्यू बेनिफिशियरी सर्टिफिकेटवरती क्लिक करायचं आहे. आता इथे BCA ID आलेला आहे. KYC ज्यांची केलेली आहे, ज्या व्यक्तीचे निराधार ज्यांचा मोबाईल नंबर आहे त्या व्यक्तीच्या मोबाईलवरती एक मेसेज आला असेल, त्याच्यामध्ये हा BCA ID असतो. तर तोच मेसेजमध्ये आलेला BCA ID इथे टाकायचा आहे आणि तो टाकल्यानंतर तुम्हाला सबमिट बटनावरती क्लिक करायचा आहे. आता BCA ID कुठे येईल पुन्हा एकदा सांगतो, ज्या व्यक्तीचा तुम्ही मोबाईल नंबर टाकला त्या मोबाईलवरती येणार आहे. आता पहा, सबमिट जसं तुम्ही कराल BCA ID, तर इथे आपल्याला वन टाइम पासवर्ड विचारला जाईल. तर ज्या व्यक्तीचा तुम्ही हयातीचा दाखला काढताय त्यांच्याच मोबाईलवरती OTP येईल आणि तो OTP इथे टाकून तुम्हाला हा OTP verify करून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, हे सर्टिफिकेट आपल्याला काढणं गरजेचं आहे, त्यासाठी आपण ही प्रोसेस बघतोय. सर्टिफिकेट पाहण्यासाठी आपल्याला हा ID टाकायचा आहे, OTP पाठवायचा आहे, वन टाइम पासवर्ड म्हणजेच OTP इथे टाकून व्हेरीफाय करायचं. व्हेरीफाय केल्यानंतर तुम्ही पाहू शकता की आपलं जे काही सर्टिफिकेट आहे ते इथे जनरेट झालेलं दिसेल. हे सर्टिफिकेट तुम्ही स्क्रीनशॉट काढून त्याची प्रिंट काढून घेऊ शकता. याचा स्क्रीनशॉट काढा, हे तुम्हाला कामाला होईल. ही जी KYC आहे, ही जी हयातीचा दाखला आहे, हा जर तुम्ही काढला तर तुमचे जे काही 1,500 रुपयाची पेन्शन वगैरे असेल, कुठल्याही योजनेची जी काही पेन्शन आहे यापैकी तुमची पेन्शन चालू राहील. जर हे काम तुम्ही केलं नाही तर तुमची पेन्शन जे आहे ते बंद होईल, ही गोष्ट लक्षात ठेवा. जर आपल्या कॉन्टॅक्टमध्ये जे काही निराधार असतील, अपंग असतील, त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि त्यांना हे सर्टिफिकेट काढून घ्यायला सांगा. तर महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ होता, सगळ्यांना शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.